नमस्कार मित्रांनो, ऑगस्ट महिना हा शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाचा ठरणार आहे, कारण या चार योजनांचे पैसे हे ऑगस्ट महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर कोणत्या या चार योजना आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पहिली योजना आहे ती म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधी योजना. या योजनेचा हप्ता पीएम किसान योजनेच्या हप्त्याबरोबरच चार महिन्यांनी येत असतो आणि नमो शेतकरीचा दुसरा हप्ता व तिसरा हप्ता हा फेब्रुवारीमध्ये आलेला होता आणि त्यानंतर जून महिन्यामध्ये पीएम किसानचा सतरावा हप्ता वितरित करण्यात आला. परंतु नमो शेतकरीचा चौथा हप्ता हा अजून आलेला नाही आणि येणाऱ्या निवडणुका पाहता नमो शेतकरीचा चौथा हप्ता हा ऑगस्टच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात वितरित करण्यात येईल असं सांगण्यात येत आहे. त्यानंतर दुसरी योजना आहे ती पीक विमा दोन हजार तेवीस ची. ज्या शेतकऱ्यांचे दोन हजार तेवीस मध्ये नुकसान झालेले होते अशा शेतकऱ्यांना हेक्टरी दहा ते बारा हजार या महिन्यात वितरित करण्यात येणार आहे. यामध्ये ज्या शेतकऱ्यांची ई केवायसी झालेली आहे त्यांनाच याचा लाभ मिळेल. जर तुमचीही ई केवायसी झालेली असेल आणि तुम्हाला या अगोदर याचा लाभ मिळाला नसेल तर या महिन्यात तुम्हाला त्याचा लाभ नक्की मिळेल. त्यानंतर तिसरी योजना आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजना. यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या पत्नीचा किंवा आपल्या मुलीचा अर्ज केलेला आहे. या सर्व शेतकऱ्यांच्या घरातील महिलांना सतरा ऑगस्ट रोजी तीन हजार रुपये एका अर्जावरती येणार आहे. म्हणजे जर तुमच्या घरातील दोन अर्ज असतील तर तुमच्या घरात सहा हजार रुपये सतरा ऑगस्ट रोजी येणार आहे. त्यानंतर चौथी आणि शेवटची योजना ती म्हणजे आनंदाचा शिदा वाटप योजना. यामध्ये तुम्हाला पैसे तर मिळणार नाही, पण या आनंदाच्या शिद्यामध्ये एक किलो चणा डाळ, एक किलो रवा, एक किलो साखर, एक लिटर तेल असा आनंदाचा शिदा हा गणेश उत्सवानिमित्त पंचवीस ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर या कालावधीत मिळणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना होईल तेवढी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.